नमस्कार मंडळी, तर गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. तर हे मोदक तुम्ही कोणतेही बनवा, अगदी टेस्टी लागतात आणि तो प्रसाद गणपती बाप्पाला नेहमीच आवडतो. तर आज आपण अगदी झटपट म्हणजे दोन मिनिटात आपण भरपूर असे मोदक बनवू शकतो. इतके साधे सोपे आणि घरातल्या साहित्यात हे मोदक आपण बनवू शकतो. चला तर मग अगदी साधे सोपे आणि पटकन तयार होणारे मोदक आता आपण बघू. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी साखर टाकून घेतली आहे. पिठी साखरेचा वापर नाही करायचा, साखरच घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी भरून काजू घेतले आहेत. काजू तुमच्याकडे असतील तर टाका, काजूऐवजी तुम्ही बदामही टाकू शकता. आणि अगदी व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण एका मोठ्या वाटीत काढून घ्यायचं आहे. आणि ती वाटी परत बाजूला ठेवून परत मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी फुटाणे टाकून घेतले आहेत. तुम्ही फुटाण्याऐवजी पंढरपुरी डाळही वापरू शकतात. तर फुटाणे टाकून घेतलेत, अगदी टेस्टी असे हे मोदक तयार होतात. त्यानंतर त्यामध्ये मी दोन ते तीन वेलचीची वरची साल काढून दाणे टाकून घेतलेत आणि अगदी व्यवस्थित अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फुटाण्यांची छान अशी पावडर तयार झाली आहे. हे मिश्रणही वाटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता वितळून घेतलेलं तीन ते चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मोदक दहा ते पंधरा दिवस टिकवायचे असतील तर फक्त तुपाचाच वापर करा. तर इथे मी तीन ते चार चमचे तूप टाकून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता मिक्स करून झाल्यावर लागेल तसं थोडं थोडं दूध वापरून हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर हे मोदक एकाच दिवसात संपवायचे असतील तरच तुम्ही दुधाचा वापर करा, नाहीतर पूर्णपणे तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे आता हे मोदक मला एकाच दिवसात संपवायचे आहेत म्हणून मी इथे दुधाचा वापर केला आहे. तापवून गार करून घेतलेलं दूध इथे वापरायचं आहे. तर थोडं थोडं लागेल तसं दूध टाकून अगदी घट्टसर असा गोळा मी आता भिजवून घेते. आणि फुटाण्यांचं पीठ असल्यामुळे खूपच दूध लागतं असं नाही, अगदी कमीत कमी दुधात हे मिश्रण भिजवलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर असा हा गोळा तयार झाला आहे. व्यवस्थित मी मळून घेतलाय. अगदी छान आणि टेस्टी असे हे मोदक तयार होतात. तर पीठ भिजून तयार झाला. इथे मी मोदकचा साचा घेतला आहे. दोन्ही साईडला थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. शक्यतो तूप लावायचीही गरज नाही, पण मी इथे लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर तयार करून घेतलेलं मिश्रण अशा प्रकारे या साच्यामध्ये बोटाने अगदी व्यवस्थित प्रेस करून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकच्या ज्या कळ्या आहेत त्या अगदी सुंदर अशा दिसतील. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हे मिश्रण मी व्यवस्थित दाबून भरून घेतलं आहे. एक्स्ट्राचं मिश्रण काढून घ्यायचं आहे.
आणि फुटाणे वापरलेले असल्यामुळे हे मोदक बनवताना कुठलाही फूड कलर वापरायचीही गरज नाही. अगदी छान असा येलो कलर येतो. तर कडा अगदी व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. साचा उघडून मी मोदक काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी सुंदर असा हा मोदक तयार झाला आहे आणि जितके छान हे मोदक दिसतात तितकी यांची टेस्ट अप्रतिम लागते. तर अशा प्रकारेच आता राहिलेल्या मिश्रणाचेही मी आता झटपट असे मोदक बनवून घेते. तर हे मोदक तुम्ही पाच मिनिटात भरपूर मोदक बनवू शकतात. अगदी साधे सोपे आणि खूप महागडं साहित्य लागतं असं काही नाही. अगदी पटापट हे मोदक तयार होतात. ऐन वेळेवरही तुम्ही हे मोदक बनवू शकतात आणि गणपती बाप्पाला नैवेद्य देऊ शकतात. आणि अगदी एका वाटीच्या मिश्रणात दहा ते अकरा मोदक हे आरामात तयार होतात. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने हे सर्व साहित्य घेऊन मोदक बनवू शकतात नैवेद्यासाठी. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि छान दिसणारे तसेच टेस्टही अप्रतिम लागणारे फुटाण्यांचे मोदक तयार झालेत. दोन ते तीन मिनिटात तयार केलेत. तर तुम्हीही अशा प्रकारे साधे सोपे आणि पटकन तयार होणारे तसेच चवीने अप्रतिम लागणारे हे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर गणपती बाप्पासाठी आजची बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा.